चलो अयोध्या धाम, अयोध्या धाम, अयोध्या धाम. Shri Balaji tours and travels आयोजित उत्तर भारत तीर्थयात्रा. कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त प्रेक्षणीय स्थळे पाहण्याचा आनंद घ्या. आरामदायी स्लीपर बस प्रवास 10 दिवसांसाठी प्रति सीट 9,999 रुपयामध्ये. तीर्थयात्रेतील प्रेक्षणीय स्थळे: श्री कोळाईदेवी दर्शन, अयोध्या, काशी, प्रयागराज व इतर 11 श्री क्षेत्र दक्षिण भारत तीर्थयात्रा. बुकिंग सुरू. यात्रा प्रस्थान मंगळवार दिनांक 25 जून 2024 रोजी सकाळी 9 वाजता. संपर्क श्री विठ्ठल महामुनी, मोबाईल नंबर 9850813302, 9970441995, 9665876131.
अहमदनगर दक्षिण लोकसभेचा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके खासदार झाले आहेत. अहमदनगर शहरातून प्रभाग क्रमांक 7 बोल्हेगाव या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिंदे गटाचे युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष, शिवसेनेचे माजी नगरसेवक असे विखे यांचे समर्थक असून देखील या प्रभागामधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे कार्यकर्ते यांनी या प्रभागातून खासदार निलेश लंके यांना 2668 मते मिळवून दिली असून विरोधकांसमोर तगडे आव्हान या शिवसैनिकांनी उभं केलं होतं. यामध्ये प्रामुख्याने शिवसैनिक रमेश वाकळे, सुनील सोनवणे, रूपचंद कळमकर, अंबादास शिंदे, ज्ञानदेव आढाव, सचिन कदम, राजू जाधव, सूरज कोलते, विकी देडे, तेजस डुरकुले या स्वर्गीय अनिल राठोड यांच्या शिवसैनिकांनी निलेश लंके यांना खासदार बनवण्याचा प्रभाग क्रमांक 7 मधून विडा चालला होता आणि तो पूर्णही केला. निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर या प्रभागात शिवसैनिकांच्या वतीने फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला.